आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या 16, हत्ती घोडे दिंड्या 16, लागल्यात डोलायला, अहो लागल्यात डोलायला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. रामनवमी प्रकट दिनाला यात्रा भरते शेगावाला. रामनवमी प्रकट दिनाला यात्रा भरते शेगावाला. एकदा यावे प्रसाद घ्यावे, एकदा यावे प्रसाद घ्यावे, आनंद घेण्याला, अहो आनंद घेण्याला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. शेगाव नगरीत झाली हो दाटी, भक्तजनांच्या झाल्या हो भेटी. शेगाव नगरीत झाली हो दाटी, भक्तजनांच्या झाल्या हो भेटी. ही दासी विनविते तुझला, ही दासी विनविते तुझला, दर्शन देण्याला, हो दर्शन देण्याला. आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला.